नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात किंवा आपल्या समाजात नापास होणं हे कलंक लागण्यासारखं आहे आणि कोणी चांगलं म्हणत नाही नापास होणाऱ्याला. पण जर त्या मिळालेल्या वेळेचा, मिळालेल्या एका वर्षाचा योग्य उपयोग जर करता आला, त्या संधीचं जर सोनं करता आलं तर त्याच्यासारखं दुसरं काही नाही. असाच एका नापास झालेल्या विद्यार्थ्याची गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. कृष्णमेघ कुंटे ह्यांनी लिहिलेलं Eka Ranvedyachi Shodhyatra या पुस्तकाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. कृष्णमेघ कुंटे हे ज्यावेळेस ग्रॅज्युएशन करत होते आणि ते सेकंड इयरला नापास झाले आणि आता वेळ मिळाला आहे, त्याचं काय करायचं असं त्यांच्यासमोर प्रश्न उभा राहिला. तर त्यांना मुळातच जंगलाची किंवा प्राण्यांची, फुलपाखरांची, पक्ष्यांची यांचा अभ्यास करायची खूप आवड होती. आणि संजय वाटवे सर जे प्रसिद्ध लेखक आहेत आणि शिक्षकही आहेत आणि त्यांचा जंगलांबद्दल अभ्यासही आहे, त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी मधुमलाई, कर्नाटकातलं जे जंगल आहे तिथं जाऊन हत्तींचा अभ्यास करायचा त्यांनी आग्रह केला आणि कृष्णमेघांनी ते मान्य केलं की तिथं जाऊन त्यांनी राहायचं वर्षभर. कृष्णमेघ कुंटे त्या जंगलात गेले आणि नुसतं गेले नाही, त्या हत्तींचा अभ्यास केला, पण नुसता वरवरचा अभ्यास केला नाही. म्हणजे नुसतं जिप्सीतनं फिरणं किंवा दुर्बीण घेऊन मचाणावर बसून हत्तींना ऑब्झर्व करणं असं त्यांनी केलं नाही. ते ते जंगल पायी फिरले, तिथल्या झाडांशी, तिथल्या पाण्याशी, त्या फुलांशी, तिथल्या पक्ष्यांशी अगदी ओळख करून घेतली त्यांनी. तिथं राहताना त्यांना हत्तींचा माग काढण्यासाठी जे माग काढे म्हणून असतात ते तिथले जे स्थानिक आदिवासी आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी त्यांना मिळायचं आणि त्यांच्या साथीनं ते पूर्ण जंगल पालथं घालायचे. हे पुस्तक लिहिताना त्या आदिवाशांचं काय जीवन कसं आहे, त्यांचं राहणीमान कसं आहे याच्याबद्दलही त्यांनी अतिशय सविस्तर उल्लेख केलेला आहे. किंवा ज्या काळात कृष्णमेघ कुंटे त्या जंगलात राहिले त्यावेळी वीरप्पन, प्रसिद्ध चंदन तस्कर वीरप्पनची खूप दहशत होती त्या जंगलात आणि तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या तिन्ही राज्यांची पोलीस मिळून त्यांनी एक स्पेशल टास्क फोर्स बनवला होता वीरप्पनला पकडण्यासाठी. तर नेमकं आदिवासींचं वीरप्पनबद्दल म्हणणं काय होतं हे सगळे त्यांनी त्यात सविस्तर नमूद केलेलं आहे. अतिशय सुंदर शब्दात त्यांनी हे वर्णन केलेलं आहे, नक्की वाचा. आणि याच्यात आणखीन काही गोष्टी लक्षात घेण्यासारख्या म्हणजे जे कृष्णमेघांना जे अनुभव आले ते त्यांनी अतिशय व्यवस्थित नमूद केले. ते एक हल्ला म्हणजे हत्तीने त्यांच्यावर केलेला हल्ला जो होता, म्हणजे हत्ती नेमकं कधी हल्ला करतो तो नुसता कान मोठे करून अंगावर धावून आला तर प्रत्येक वेळी त्याला हल्ला करायचा नसतो, कधी कधी नुसतंच घाबरवून पळवून लावायचं असतं. मात्र त्यांच्यावर एकदा खरोखरच हल्ला झाला. एकदा फाजील आत्मविश्वासामुळं कृष्णमेघ कशा अडचणीत आले. त्यांनी ते रस्त्यावरून जाताना त्यांनी पाहिलं की एक हत्तीण उभी आहे. मग ते म्हणले की हिचा फोटो घेऊ असं म्हणून त्यांनी पुढं जाऊन आपली गाडी वळवून आणली आणि हत्तीणीच्या तिथं गाडी स्लो केली आणि मित्राला सांगितलं की फोटो काढ. नेमकं त्याच वेळी हत्तीणीने त्यांच्यावरती हल्ला केला. तो प्रसंग त्यांनी कसा नमूद केला आहे. किंवा त्यांच्याबरोबर एक अरुण म्हणून त्यांचा मित्र होता जो जंगलातले जे कुत्री असतात त्यांच्यावरती तो त्यांचं संशोधन चालू होतं आणि हे शोधण्याच्या नादात ते गव्याच्या अतिशय जवळ जाऊन अगदी एक 30-40 फुटापर्यंत जाऊन पोहोचले होते आणि कृष्णमेघांना कळत होतं की ते जवळ चाललेत, पण ते ओरडू शकत नव्हते कारण मग गव्याचंही लक्ष गेलं असतं. मग तो अनुभव कसा थरारक होता त्याचं त्यांनी अतिशय योग्य शब्दात वर्णन केलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही एका बैठकीत संपवू नका, अतिशय शांतपणे ते पुस्तक वाचा. कृष्णमेघांनी नुसतं हे जंगलाचं वर्णन नाही केलेलं आहे, ते त्यांना आलेला त्यातला अनुभव, ते कसं ते जीवन जगले ह्याचं शब्दांकन केलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. मला स्वतःला हे खूप आवडलं आहे, तुम्हालाही खूप आवडेल. नक्की वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये सांगा.